Bigg Boss Marathi season 6. Big बॉसमध्ये सध्या सुरू आहे कॅप्टन्सी टास्क, पण सोनालीने कॅप्टन्सी टास्कमध्ये तोडला एक नियम आणि तो पडला तिला खूप भारी. तिने बिग बॉसचं न ऐकून बिग बॉसच्या आदर्शाचा उल्लंघन केला आणि त्याच्याचमुळे तिला बिग बॉसने नॉमिनेशनमध्ये टाकलं पुढच्या आठवड्यात. झालं हे की सोनालीला शेणाच्या घरात जायचं नव्हतं आणि बिग बॉसने तिला खूप वेळा चेतावणी देऊन पण तिने ऐकलं नाही. सोनाली बिग बॉसकडे वेळ मागत होती कपडे बदलायला, नाहीतर ती शेणाच्या घरात नाही जाणार आणि हेच सारखं सारखं ती बोलत होती आणि त्याचाच बिग बॉसला राग आला आणि बिग बॉसने तिला पुढच्या आठवड्यात नॉमिनेशनमध्ये टाकलं आहे.